मुलींकरिता सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन द्वारा संचालित मुलींची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, चंद्रपूर सादर करीत आहे खास एस एस सी पास मुलींकरिता एक व दोन वर्षीय अभियांत्रिकी व बिगर अभियांत्रिकी अभ्यासक्रम. एक वर्षीय बिगर अभियांत्रिकी अभ्यासक्रम मध्ये शिका ड्रेस मेकिंग, फळे व भाज्या संस्करण, baker and confectioner, secretarial practice in English. तसेच दोन वर्षीय अभियांत्रिकी अभ्यासक्रम मध्ये शिका electrician, electronics mechanic, information and communication technology system maintenance. आणि फक्त एस टी म्हणजेच आदिवासी, अनुसूचित जमाती उमेदवारांसाठी एक वर्षीय बिगर अभियांत्रिकी अभ्यासक्रम मध्ये शिका cosmetology, dress making, cutting and sewing, computer operator and programming assistant. Online form भरण्याकरिता या वेबसाईटचा वापर करू शकता. तसेच आमच्या संस्थेत सुद्धा आपले ऑनलाईन फॉर्म निशुल्क भरून दिले जातील.
I T I मुलींची इथे दहा ट्रेड आणि बारा युनिट आहे आणि शासनाच्या विविध योजना इथे राबवल्या जातात.
मुलींची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, चंद्रपूर, सिविल लाईन्स, जुना वरोरा नाका, जिल्हा चंद्रपूर.